इतका वेळ एरफाई वेळ आणली थोड्या वेळात उघडला दरवाजा तो मालक आला मिस्टर मोठ्या भावाला नावाने हाक मारतो चावळ हळू हळू शेजारी कुठ कुठलाय ना भूंकडे आपण चार जण या खोलीत राहतो हे त्या टुकलूला कळेल ना शुनतु नो हे इतके दिवस त्या खोळ्याला बनवलं हे त्याला कळेल मी तुम्हाला सांगतो

Ô cưới, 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 माने, इतके हरामखोर असा आला असं मला वाटलं नव्हतं कळलं तुमचं मत हा पेपर पेपर केला बघा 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 बरोबर बघितलं आता आई म्हणतोस काय हे बघा मी <laughs> इते का हा। हा, इथेच राहतात मी चांगलं ना शरम, शरम नाही तुम्हाला तुम्ही चौघ जण इथे चोरून जाताय मला माहित नाही असं वाटलं काय तुम्हाला काल मी तुम्हाला बोलणार काही एक बोलायचं नाही आणि काही ऐकायचं नाही चार दिवसाच्या आधी खोली खाली करा हे सांगायला इथे खोली खाली माफ करा काल आम्ही थोडासा घोटाळा केला थोडासा घोटाळा थोडासा घोटाळा म्हणता दारू पिऊन इथे दंग करता वर थोडासा घोटाळा म्हणता मला काही आहे काय ऐकायचं नाही तुम्हाला सांगतोय बघा पण ही किचन त्यांना मला माफ करा माफ करा पुन्हा असं होणार नाही होणार नाही वाटत मी भाडं तुम्हाला वाढवून देतो वाढवून देतो थांबणारच का मला बोलायला देणार बोल बोल। हे बघा <laughs> तुम्ही किती थापा मारणार अजून मला <laughs> मी तुमच्या पाया पडतो <laughs> माझ्या भावाच्या भविष्याचा जरा विचार करा तुम्ही जर आम्हाला हाकलून दिलं तर आम्ही जाणार कुठं तुम्ही रस्त्यावर राह नाही गटारात मला काय करायचं आहे तुमच्या सारख्या नालय कोणक्याना माझ्या घरात जागा नाही सांगून ठेवतो पण मालक हे बघा मी पोलिसात तक्रार करीन हे बघा माने बरी बरी आठवण जाईल तुम्ही ते सत्तर रुपये माझ्या औषधासाठी घेतलेले परत द्या परत द्या परत द्या तुमचा डायबिटीज डायबिटीज करायला खड्ड्या ना मी तुम्हाला सांगतोय माने चार दिवसाच्या आत खोली खाली करा नाही तर तुमचं सगळं सामान रस्त्यावर फेकून देऊन सांगतोय आता काय करायचं रे दुसरी जागा शोधावं लागणार आणि काय करणार मला रजा टाकावा लागणार बहुतेक पर्शा तू आणि सुद्धा तू तुम्ही तु दोघे जागा शोधायला लागा तू ही जागा शोध रे अरे पण दादा माझा अभ्यास अभ्यास सांभाळून जागा शोधायची अरे पहिलाच पन... नाही है दुसरा माने जागा सोडायला दोनच दिवस बाकी आहेत लक्षात ठेवा अरे भेंड्या इकडे अरे हा अरे तू तर रजेवर हो आहेस ना नाही रे मी या इंग्रजला भेटायला आलो होतो पण जागेवर दिसत नाही कुठे तो अरे तो आताच बाहेर गेलाय येईल दहा पंधरा मिनिट दहा पंधरा मिनिटं थांबावं लागणार था। आता ते तर थांबावच लागणार माझ्या का गैरेजीत काय घोटाळा करून ठेवला नाहीत ना तर माझी कोची कराल नाही रे मॅडम ची तब्येत ठीक आहे ना नाही म्हणजे सर्दी पडस खोकलावर काय झालेलं नाही तर तुम्हाला मॅडम ने बोलवलंय मला याला असेल कारण सध्या तो आहे आणि मी सुपात आहे नाही नाही तुम्हालाच बोलवलंय मॅडम रजेवर असताना सुद्धा सोडत नाहीत <laughs> बघतोच काय चल पुढे आलो काय करून बघतो वरती माने तुमचा वीकली रिपोर्ट अजून का आला नाही काम करता का गप्पा मारता तुम्हाला किती वेळा सांगितलाय हा बेशिस्तपणा मला अजिबात खपत नाही मॅडम तुम्हाला दम लागला असेल किंवा तुमचा दम द्यायचा संपला असेल तर मी एक बोलू का मी रजेवर आहे हो, मी तुम्हाला विक्री रिपोर्ट कसा काय देणार का का दे का तुम्ही आधी का सांगितलं कधी सांगणार तुम्ही मशीन धाड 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 शब्दांचा मार सुरू केलात मग तोंड उडाल तरी अवसर दिलात काय तुम्ही तुम्ही रजेवर आहात हे विसरले मी सॉरी म्हणजे right. मी एक तुम्हाला विनंती करू का अ निदान रजेवर असलेल्या माणसाशी तरी प्रेमानं बोला प्रेमानं म्हणजे मी प्रेमा न म्हणालो प्रेमाच नाही म्हणालो सॉरी म्हटलं ना चुकीच्या <laughs> प्रायश्चित्ता बद्दल चहा देते <coughs> तुम्ही मला बसायला सांगताय हो तुम्ही चहा पण मला घ्यायला सांगताय हो का थांबावर जाऊन येतो कुठे निघाला जरा सूर्य उगवण्याच्या दिशेत चूक झाली का बघून येतो म्हणजे कालपर्यंत पूर्वेला उगवत होता आज पश्चिमेला उगवला सांगताय जरा रजा सहज घेतली होती की विशेष काही कारण <laughs> विशेष म्हणजे म्हणजे लग्नासाठी मुलगी बघणं वगैरे तसं काय नाही म्हणजे आम्ही खूप बघायला तयार होतो पण मुली दाखवायला आल्या पाहिजेत ना <laughs> कशी मुलगी हवी दिसायला बऱ्यापैकी म्हणजे तुमच्या इतकी देखणी नसली तरी चालेल पण तुमच्यासारखी असली तरी काय हरकत नाही माझ्यासारखी म्हणजे मिळवणारी स्वतःच घर चालवणारी जाऊ द्या तुम्ही मला एवढा चहा दिलात आणि माझ्याशी एवढा आपुलकीनी बोललात त्याबद्दल थँक्यू निघतो मी चहाचा कप राहिला <laughs> अरे इंग्लॅ कुठे तू अरे तू मला शोधतोय नाही रे अजून मी जागेच्या अडचणीत माग तुम्हाला ती जागा सांगितली ती गेली काय नाही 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 मग त्यांना अजून पाहिजे तसा भाडे करू मिळाला नाहीये तू जाऊन विचार कोणाचा बंगला आहे पाषाण रोडवर आहे काळभोर काळभोर नमस्कार नमस्कार ना हो, हो बस रे आपण कोण मी धनंजय माने आ, या तुमच्या बंगल्यात जागा भाडून द्यायची असं कळलं म्हणून आलो हो पण माझ्या काही अडचणी आहेत काय अडचणी हे इथं मी आणि माझी मोलकरी तानू आम्ही दोघीच असतो म्हणजे पूर्वी तशी काही भीती नव्हती पण आता माझ्या दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू झाले एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय दुसऱ्याचं व्हायचंय हो म्हणजे तुमची अडचण होत असणार उघडच आहे हो म्हणून मला थोडा आधार हवा आहे त्यासाठी जे भाडे करू ठेवायचे ते बाई माणसं असलेले <coughs> म्हणजे म्हणजे असं मला एखाद्या सड्याफटी माणसाला किंवा विद्यार्थ्याला जागा द्यायची नाहीये हवा तसा भाडे करून मिळाला नाही म्हणून तर आजपर्यंत ही जागा मी रिकामी ठेवली योग्यच आहे बघा माझा एक पुतणे वाटते त्या दृष्टीने मला आधार हवाय तुमचं लग्न झालंय का कारण मला जागा फक्त जोडप्यालाच द्यायची आहे निघतो आम्ही तुमच्या आटी कळल्या कर विचार करून कळवतो चला मला बंगला आवडलं बुवा बंगला आडून काय उपयोग आहे म्हातारीला जोडप पाहिजे आणि जागेसाठी लग्नाची धोंड गळ्यात बांधून घेणं आपल्याला नाही परवडणार एक तर झाले तिथं आपलं नशीबच झालं खोट आहे नाही नशीबाला दोष देण्यात काय अर्थ आहे जागेत काय झालं आपली मोहीम बोंबल्ली ती जागा गेली आम्ही गेलो होतो तिकडे जागा आहे पण ती आपल्यासाठी नाहीये आता एक काम करा रोजच्या प्रमाणे एकमेकांचं सांत्वन करूया चला जाऊ दे थांबा एक मिनिट इकडे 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 अरे बाबा काय झालं तुला आता सांत्वन करायची गरज नाही का, तो बोर्ड बघा त्या नाटकातला सुरेश जाधव माझ्या ओळखीचा आहे त्याच्या मामाचे दोन फ्लॅट पुण्यात त्याने त्या मामाला सांगितलं ना तर नाही म्हणायचं नाही रे बाबा चला ठीक आहे आता काय नकार घ्यायची सवय झालेली आणखी एक नकार प्रत्येक ठिकाणी नकार मिळणार मुलीसारखी आपली आहे चला हे बघा तुम्ही इथंच कुठेतरी थांबा मी मेकअप मी जाऊन त्याला भेटून येते काय करतो दादा हे बाल गंधर्व ना हा हे बाल गंधर्व आणि या मिसेस बाल या मिसेस अळू बोल लोक मारतील का काय झालं <laughs> <laughs> अरे स्त्री भूमिका करणारा एवढा महान कलावंत दुसरा झाला नाही कोणी <laughs> मिसेस बाल गंधर्व म्हणे बापरे टांग मामाने दोन्ही जागा विकून टाकल्या बिल्डरला चला आजचा दिवस ही मातीत गेला या मातीतूनच नवे अंकुर फुटतात सगळ्यांचे सगळे प्रयत्न संपले शंतनूच्या अभ्यासाचा प्रश्न फक्त महत्वाचा आहे नाही लहान धाडस करावाच लागणार आहे पर शा तू सुधीर शंतनू तुम्ही जण सुग्रास हॉटेल मध्ये थांबा मी अटात असतो तुम्हाला पण धाडस रे हे दोनशे रुपये जागेचा ऍडव्हान्स मी सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना म्हणून तर आलो ना बरं झालं माझी अगदी काळजी भेटल शक्यतो उद्याच या? यायलाच पाहिजे गट्यंतरच नाहीये बर खोल्या ह्या काय या दोन खोल्या ह्या मी तुम्हाला <laughs> <कोते। laughs> आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोरीकडे आनंदी आनंद झालाय आनंदी आनंद लॉटरी लागली, लागली। मंडळी आपली खोली सोडून पळून जाते याच्यापेक्षा दुसरा आनंद जगात असेल का आज एवढंच ना एवढंच नाही त्यांच्या वेळी दुसरा भाडे करवला ना त्याच्याकडून जास्त भाडं घेता येईल मला अरे नोकरीत प्रमोशन मिळताना मला आनंद झाला नव्हता त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद मला सोतोय आनंदी आनंद जिकडे तिकडे मग त्यावेळी सत्यनारायणाची पूजा घातली तशी पुन्हा घाला अरे हट असले असत्य माणसांसाठी सत्यनारायणाची पूजा घालायची सोडून भरी आठवण झाली काय झालं त्यांना एक जुनी केरसुणी दिली होती ती परत आणली पाहिजे मला पळवून नेतील लेखायचे हे आनंदी आनंद कडे जिकडे तिकडे तो इकडे झाला कह झालं तरी काय केरसुडी फिकून दिली केरसुड जाऊ देव खड्ड्यात हा धनंजय माने इतका बदमाश माणूस असेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं तरी काय काय केलं अहो परवा दारू पिऊन दंगा केला आणि आता बाया आणून ठेवल्या बाया परमेश्वरा आणखी काय काय पाहणं माझ्या नशिबात आहे कुणाच ठाऊ जाऊ द्या हो काहीतरी सोडून जाणारच येत ना ते ही पिढा गेल्यानंतर सगळं घर गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्या आले तुम्हाला लाज लज्जा शरम वगैरे काय आहे का, का नाही नाही जी काय असेल ते आम्ही बरोबरच घेऊन जाणार तुम्हाला त्याचा काय उपयोग नाहीच आहे तुम्ही इतके चारित्रहीन असाल असं मला वाटलं नव्हतं दारू तर तुम्ही आता बाया आणून ठेवले जुगार तो खेळत असणारच हे बघा मिस्टर विश्वास सरपोतदार हे हे तुमच्या तोंडाचा गटा गटार आहे ना गटा ते पहिल्यांदा बंद करा आणि आतल्या त्या बाया नाही आमच्या बायका आहेत बायका वाटेल त्या थापा मारू नका अचानक बायका आल्याच कशा अरे अहो लग्न झालं की बायका डरलेत का <laughs> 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 लग्न झालं मला कसं कळलं नाही तुम्हाला लग्नाचं आमंत्रण द्यायला तुम्ही आणते कोण हो <laughs> काका की मामा मी काय म्हणतो अचानक लग्न कसं झालं प्रेमाची भानगड आहे लग्न करावच लग्न वाटलंच ओळख करून देत तुम्ही लांब उभे राह